जय शिवराय. kannadमध्ये पुन्हा एकदा राजकीय दृष्टिकोनातून उभारी घेण्याच्या संबंधातली भूमिका नुकतीच जाहीर केली आहे आणि लवकरच शिवजयंतीच्या नंतर कामास प्रारंभ होईल. दरम्यानच्या काळात सातत्याने महावितरणचे फोन येत आहेत. मला सर्वसामान्य जनतेला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही मतदान केलंय मला, पण मतदान जसं आपण जत्रेत जातो पाकिट घेऊन पैसे खर्च करायला पाकिट मारलं जातं, हे मतदान मारल्या गेलेलं आहे. आणि हे खरं आहे, आता वस्तुस्थिती आहे की आपण आमदार नाही आहेत, दुसरे आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही माझ्याकडनं जास्त अपेक्षा करू नका, कारण की इथे सत्ता दुसऱ्याची आहे आणि म्हणून करावं काय लागणार आहे, तर जे मी तांत्रिक गोष्टी सांगत असतो, टेक्निकल गोष्टी सांगत असतो, ते तुम्हाला आता उचलून घ्याव्या लागतील. माझा थेट प्रश्न आहे, किती लोकांनी मी सांगितलं होतं की रेग्युलर बिल भरलेलं असेल तर तुम्ही नुकसान भरपाई मागा, तर त्यांनी जाऊन तिकडे मागितली. प्रश्न क्रमांक एक, बोललो होतो तुम्हाला सगळ्यांना की जर का तुम्ही बिल भरलेलं असेल तर पैसे मागा. गेलं का कोणी मागायला? काही ठिकाणी वायरमॅन लोक आले नाहीत म्हणून हे खुश झाले की आता आमच्याकडे पैसे मागितले नाहीत. पण आज वारंवार ट्रान्सफॉर्मर जळत आहेत, वारंवार महावितरणचे प्रश्न निर्माण होत आहेत आणि लोक उचलली जीभ लावली टाळायला, लावा दादाला फोन. अरे दादा आमदार नाहीये, करणार कसं? तुम्हाला तुमचा ग्राहक नंबर घेऊन तिकडे जाऊन बसावं लागणार आणि तुम्ही जोपर्यंत जाऊन बसणार नाही तोपर्यंत काय ब्रह्मदेव सुद्धा तुम्हाला मदत करणार नाही. आता हे लक्षात घ्या. आता शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाई ती दिली आहे, ती सगळी जिरायची दिली आहे, ते पण आम्ही दांगोड केलं त्यावेळेला दिली आहे. बागायतीची आणि फलोत्पादनाची दिली नाही. मग हे काम कोणाचं आहे तिकडे जाऊन विचारणं की का नाही दिली म्हणून? मी तर करतोच आहे, पण शेतकरी पण उठाव घेतला पाहिजे ना. घेतायत का ते? घेतायत का तुम्ही लोक उठाव? पण नाही घेतला तर मग काय करणार आहे शेवटी? जसा वीज ग्राहक उठला नाही तर त्याचा बेनिफिट नाही आहे, तसा शेतकरी जर उठला नाही तर त्याला पण काही मिळणार नाही. कोणाला काही पडलेली नाही इकडे कोणाविषयी. आणि म्हणून मी आवाहन करतो तुम्हाला, तुम्हाला उठावं लागणार आहे, तुम्हाला जाऊन भिडावं लागणार आहे आणि तुम्हाला जाऊन या गोष्टींसाठी त्या अधिकाऱ्याला जाब विचारावा लागणार आहे. बसा, माझी अपेक्षा होती रांगाच्या रांगा जाऊन बसल्या पाहिजे होत्या महावितरणच्या कार्यालयामध्ये की आमचे पैसे दे, त्यावेळेला महावितरण ठिकाणावर आलं असतं. कुत्रं जायला तयार नाही. शेतकऱ्यांचे एवढं नुकसान झालंय, एक शेतकरी तिकडे जाऊन म्हणायला तयार नाही. कशाला मारायला तुम्हाला भाव देतील? तुम्ही म्हणाल दादा तुला मतदान केलं, मान्य आहे, पण चोरलं मतदान त्याला मी काय करू? कोण काय करणार आहे त्याला? आता तुम्हाला तुमची लढाई स्वतःच्या हाताने लढावी लागणार आहे. मी आहे तुमच्या बरोबर, पण तुम्हाला उठाव घ्यावा लागणार आहे. काही उपयोग नाही होणार नाही तर. अनेक गोष्टी तहसीलमधल्या, बीडीओ ऑफिसच्या, कृषी खात्याच्या, या तुम्हाला तशा आता मिळणार नाहीये. तुम्हाला उठाव करावा लागणार आहे, संघर्ष करावा लागणार आहे, तुम्हाला दाब देणं शिकावं लागणार आहे तांत्रिक दृष्टिकोनातून, त्यावेळेला होईल. काय पिशोरमध्ये करून ठेवलंय? नदी दाबली अख्खी एका प्रायव्हेट माणसाने, अख्खी नदी पंचनामा करायला लावला, त्याच्यावरती कोणी ब्र शब्द काढायला तयार नाही. बरे, बाकीचे पुढारी कुठे गेले? मला तर त्यांचा तपासच लागत नाही. कुठे आहेत ते सगळे? आहेत कुठे? निवडणुका आले की येणार पैसे घेऊन. मग ह्यांनी एवढे द्यायचे आणि त्यांनी एवढे द्यायचे. अरे काय लावलंय काय इकडे? काय रांडबाजार आहे काय हा मतदान म्हणजे? ज्या रांडीला जेवढे जास्त पैसे मिळाले तेवढे ते पैसे घेणार आणि मतदान करणार तिकडे. ही अपेक्षा आहे लोकांकडून या लोकांची. म्हणून आज ते काही करायला तयार नाहीत. सर्वसामान्य लोक छिनाल नाहीयेत, यांच्या अजूनही लक्षात येत नाहीये. एवढी मोठी निवडणूक पार पडली, एक रुपया माझ्या खिशात नसताना लोकांनी मतदान केले. कन्नड सोयगाव मतदारसंघातले लोक इमानदार लोक आहेत, बेईमान नाहीयेत. पण हे जर का त्यांच्या मागे अशा पद्धतीने लागणार असतील तर लोकांचं पण आता कर्तव्य उठून उभं राहणं. तुम्ही जाऊन भिडला नाही तर काहीही भेटणार नाहीये तुम्हाला, एवढं लक्षात असू द्या. काही तर संपून जाल. आणि माझी इच्छा नाही की तुम्ही संप.